भाताला लागेल तेवढं. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि खास अशा आजच्या व्हिडिओमध्ये. तर दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि मी आलेली आहे घरी, कारण माझा आज उपवास आहे शनिवार आणि भू भूक तर खूप लागलेली आहे, त्याच्यामुळं खरं तर खिचडी वगैरे खात नाही आवडत, कधीतरी वरीचा भात वगैरे करून खाते किंवा फळ वगैरे असतातच मग, आणि चहा तर दिवसभर होतोच. तर आज अचानक एवढी भूक लागली, मग त्याच्यासाठी आलेली आहे मी घरी आणि आता मी बनवणार आहे वरीचा भात. तो कशा पद्धतीनं तर बघा. इथं मी आणलेली आहे ही वरी, म्हणजे हा वरीचा तांदूळ आहे, हा स्वच्छ करून भाजून घ्यायचा आहे. वरीचा जो तांदूळ आहे मी पावशेर आणलेला होता, त्याच्यातला मी थोडासाच घेतलेला आहे. एक वाटी, छोटी एक वाटी असेल हा तांदूळ. हा तांदूळ स्वच्छ करायचा आणि नंतर कढईमध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. हॉटेलमधलं सगळं काम झालं, सगळं म्हणजे सगळं नाही तर कांदा वगैरे चिरून दिला, भाजी वगैरे बनवून दिलेली आहे बंटीला. आता एक अर्धा ते पाऊण तास मला रिटर्न जायला लागेल हॉटेलमध्ये आणि थोडीशी गर्दीसुद्धा दुपारची कमी आहे आज, त्याच्यामुळे मी घरी येऊन हा जो तांदूळ वरीचा जो भात आहे तो खाऊन नंतर हॉटेलमध्ये जाणार आहे. तर छान असा हा तांदूळ जो आहे तो भाजला गेलेला आहे. शेंगदाणे जे आहे ते आई एकदम भाजून ठेवते, कारण घरचं जे काय घरचं जे काम आहे ते आई सगळं करते, आम्हाला वेळच भेटत नाही. कधीतरी जर स्पेशल वस्तू म्हणजे स्पेशल जर काय बनवायचं असेल, ढोकळा, पाणीपुरी, पुरी भाजी, तर हे ह्या जे हे जे पदार्थ आहे ते मी आम्ही आईला बनवायला नाही सांगत, कारण तिला ते काम जमत नाही, कारण तिला आता काम होत नाही, त्याच्यामुळे आम्ही रे दररोजचा जो काही स्वयंपाक आहे तोच थोडा बनवते. तर आता हे जे शेंगदाण्याचं शेंगदाणे ह्यातले जे थोडे शेंगदाणे आहेत ते मी मिक्सरला थो बारीक करून घेणार आहे, म्हणजे जास्त बारीक नाही, जे काही कूट होतं ते मी या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं आहे ही मिरची, मिरची आणि थोडंसं मीठ घालून बारीक केलेली आहे खलबत्त्यामध्ये. आणि हा आहे बटाटा. तांदूळ जे होतं ते मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेतलं, ग भाजलेलं तांदूळ. आता हे तांदूळ पाण्यानं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं. आता त्यामध्ये घालायचं आहे जी क बारीक करून घेतलेली मिरची आहे खलबत्त्यामध्ये.
त्याच्यामध्ये घालायचा आहे हा बटाटा. बटाटा जो आहे तो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. बटाटा आणि मिरची छान अशी भाजली की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, भाताला लागेल तेवढं. हा जो तांदूळ आहे फोडणीला उकळी आली की त्यामध्ये हा तांदूळ जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि नंतर त्यामध्ये हे काय जे काही कूट आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी जे काही बारीक केलेलं कूट होतं शेंगदाण्याचं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी चिंच टाकायची आणि थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे शिजून द्यायचा तो तांदूळ. जर तुम्हाला वाटलं की या भातामध्ये थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे तर काय करायचं, गरम पाणी करायचं आणि त्या भातामध्ये ओतून घ्यायचं आणि छान असा भात शिजून घ्यायचा. अजून शिजलेला नाही, आता अजून एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. चला तर इथे हा भात जो आहे तो शिजलेला आहे. शिजल्यानंतर मी काय केलं, गॅस बंद केला आणि दहा मिनटं नंतर तसाच वाफवून दिला. तर इथे हा जो वरीचा भात जो आहे उपवासाचा तो तयार झालेला आहे. वरीच्या भाताबरोबर जे खाल्लं जातं ते म्हणजे दही. छान असं थंडगार दही आहे, हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि याच्याबरोबर आता मी हा जो वरीचा तांदूळ म्हणजे वरीचा जो भात केलेला आहे त्याच्याबरोबर हे मी खाणार आहे. तर मला जास्त सुका भात नाही आवडत, त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी जास्त घातलं होतं, कारण हा सुका भात अजिबात चांगला लागत नाही. ज्यावेळी तो गिजगा म्हणजे थोडासा पाणी जास्त घातल्यानंतर त्यावेळेस तो चांगला शिज सुद्धा आहे. आईचं सुद्धा काम चाललेलं आहे वरती, तर ते काम करत करत तिला सुद्धा ते मी देणार आहे खायला.